या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या जिल्ह्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे, जे की चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा नवीन लेटेस्ट जी आर आहे. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत, म्हणजे शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य याचे जे काही पैसे आहेत भरपाईचे ते या जिल्ह्यांमध्ये दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्ध्वस्त केलेली आहे. यामुळे शेती पिकांचे त्याचप्रमाणे शेती जमीन असेल, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य तर अशांचा यामध्ये समावेश आहे. वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचं मोठ्या प्रमाणामध्ये इथं नुकसान झालेलं आहे. तर त्या अनुषंगाने आता प्रत्येकी तर आता पहिला जो जी आर आला आलेला होता ते वेगळ्या जिल्ह्यांकरिता होता, तर आता जो जी आर आलेला आहे चार नोव्हेंबरचा तो वेगळ्या जिल्ह्यांकरिता आहे. तर यासाठी पॅकेज म्हणून दहा हजार रुपये शेतकऱ्यांना त्याचप्रमाणे या नागरिकांना इथं मिळणार आहे. तर यामध्ये तर आता हे जे पैसे आहेत जे की दहा हजार रुपये त्याचप्रमाणे वाढीव दराने तुमच्या डी बी टी खात्यामध्ये इथं जमा होईल. ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जाणार आहे. तर यामध्ये जे काही विभाग आहे नागपूर व अमरावती, त्याचप्रमाणे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये अतिवृष्टी व पूर. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचे जी आरसुद्धा इथं येत आहे. तर ते संपूर्ण जी आर आहे त्यावरती आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळेल. त्यानंतर दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत इथं मिळणार आहे. तर जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर तर या कालावधीमध्ये राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील. तर आता नागपूर विभागातील जे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता म्हणजे त्यांना बी बियाणं जर घ्यायचं असेल तर अशा शेतकरी बांधवांना जे की या जिल्ह्यातील तर त्याची जी आर जी आरची लिंक, त्याचप्रमाणे आपण जे यादी इथं पाहणार आहे जिल्ह्यांची ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये इथं दिला जाणार आहे. तर यामध्ये आता जी की अमाऊंट जी की तुम्हाला इथं दाखवलेली आहे एकूण अमाऊंट तर यामध्ये दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार फक्त एवढा निधी इथं शासनाने मंजूर करण्यात आलेला आहे व याचे जे काही पैसे आहेत ते लवकरच म्हणजे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर तुमचे जे काही पैसे आहेत ते D B T direct benefit transfer जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहेत, तर अशामध्ये तुमचा जो काही हा निधी आहे ते वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही, त्याचप्रमाणे आता तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार की नाही, तर आपण याआधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये वेगळे जिल्हे होते आणि जे की हे चार तारखेचा जी आर आहे यामध्ये वेगळे जिल्हे आहे. तर त्यामध्ये पहिल्या जी आरमध्ये चेक करून घ्या की तुमचा त्यामध्ये जिल्हा आहे की नाही. त्यानंतर हा जो काही आपल्याकडे नवीन जी आर आलेला आहे तर इथं सुद्धा आपण जिल्हे यामध्ये कोणकोणते आहेत ते इथं चेक करून घेऊया. तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये जे येते सर्वप्रथम नागपूर विभाग, विभाग कोणता आहे नागपूर, तर त्यामध्ये नागपूर आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सर्व तेच आहे जून, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. प्रस्तावाचा दिनांक, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यांसाठी आलेला निधी तुम्हाला इथं दाखवलेला आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांची संख्या, तर यामध्ये एक लाख बारा हजार जे की तुम्हाला अकरा हजार दोनशे जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे नागपूरमध्ये एक लाख बारा हजार नऊशे, भंडारामध्ये सत्तावीस हजार तीनशे दोन, गोंदियामध्ये सहा हजार सातशे पंचावन्न, या त्यानंतर चंद्रपूरमध्ये एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन, गडचिरोलीमध्ये चोवीस हजार नऊ. तर जे की तुम्हाला हे जे आपण पाहिलेले यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर येथे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर आता या जिल्ह्यांकरितामध्ये जे अमरावतीमध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवलेली आहे दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा, अकोल्यामध्ये तीन लाख छप्पन्न हजार दोनशे एकोणतीस, यवतमाळमध्ये पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस, बुलढाण्यामध्ये सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडूस अडतीस, वाशिममध्ये दोन लाख त्र्याण्णव दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा. तर एकूण जी काही रक्कम आहे ती आता सर्व शेतकरी बांधवांना दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आता जमा होईल. त्यामध्ये वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.